जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी साधारण तीस ते पस्तीस हजार टोमॅटो क्रेटची आवक झाली. एका क्रेटमध्ये वीस किलो टोमॅटो असतात आणि क्रेटचं वजन धरून बावीस किलो टोमॅटोचं वजन भरत असतं. आर्यमान आज नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये नऊशे रुपयाच्या आसपास विक्री झाली. त्याचबरोबर साऊ सातशे ते साडेआठशे पर्यंतचा बाजारभाव मिळाला, तर आर्यमानला बाजारभाव या ठिकाणी पाचशे ते सातशे मिळाला. त्याचबरोबर मेघदूत व्हरायटी नऊशे ते साडेनऊशे रुपये दराने विक्री झाली. प्रामुख्याने जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या मा- मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये टोमॅटोची आवक होत असते. नारायणगावची टोमॅटो मार्केट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुपरिचित आहे. आर्यमान, मेघदूत, अथर्व, बासष्ट बेचाळीस, साऊ ह्या व्हरायटीचे टोमॅटो नारायणगावच्या मार्केटमध्ये येत असतात. आर्यमान ह्या व्हरायटीला आणि मेघदूत ह्या व्हरायटीला बाजारभाव चांगला मिळतोय. साऊ आणि अथर्व ही व्हरायटी थोडीशी त्याचे बाजारभाव कमी झालेत. प्रामुख्याने बासष्ट बेचाळीस ही व्हरायटी सध्या मार्केटमध्ये दिसत नाही. साऊ ही व्हरायटी म्हणजे गावठी टोमॅटो असल्यामुळे त्याला देखील बाजारभाव चांगला मिळतोय. आठशे, साडेआठशे, नऊशे पर्यंतच देखील काही ठिकाणी विक्री झालेली आहे. परंतु प्रामुख्याने मेघदूत ह्या व्हरायटीला बाजारभाव चांगला मिळतोय, परंतु दररोजपेक्षा आज शंभर रुपयाने बाजारभाव कमी झालेले आहेत. साडेआठशे ते नऊशे, साडेनऊशे इतका बाजारभाव मेघदूत या व्हरायटीला मिळालेला आहे. जुन्नर तालुक्यातील शेतकरी नारायणगावच्या टोमॅटोला विक्रीला आणतात असं नाही, तर आजूबाजूच्या तालुक्यातील, जिल्ह्यातील शेतकरी या ठिकाणी टोमॅटोला विक्रीला घेऊन येत असतात. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आता एक टोमॅटोचं दालन म्हणून खुली झालेली आहे आणि या ठिकाणी मागणी अधिकची राहिलेली आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती महाराष्ट्रामध्ये एक नाविन्यपूर्ण मार्केट कमिटी म्हणून ओळखली जाते. सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मेघदूत या व्हरायटीला आठशे ते नऊशे रुपयाचा बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर आर्यमान व्हरायटीला देखील साडेआठशे ते नऊशे पर्यंतचा बाजारभाव मिळाला. साऊ, अथर्व, मेघदूत आणि आर्यमान, त्याचबरोबर बासष्ट बेचाळीस या संपूर्ण वेगवेगळ्या व्हरायटीला नारायणगावच्या मार्केटमध्ये मागणी देखील चांगली असते. परंतु प्रामुख्याने मेघदूत, आर्यमान या व्हरायटीला बाजारभाव चांगला मिळाला आहे. अथर्व, बासष्ट बेचाळीस या व्हरायटीला बाजार थोडासा कमी मिळतोय. मेघदूत, आर्यमान आणि साऊ या व्हरायटीला बाजारभाव चांगला मिळाला. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. Market कमिटीला काय सूचना?
मार्केट कमिटीला काय सूचना देणार आम्ही?
नाही बाबा, व्यवस्था चांगली आहे का?
हो, व्यवस्था चांगली आहे.
इथं पिण्याच्या पाण्याची सोय आहे का?
फक्त आहे ना, अं, जागा वाढवली पाहिजे थोडी, कारण गाड्यांची अडचण होती.
जागा वाढवली पाहिजे. ऑटो मार्केटमध्ये बाजार वाढले पाहिजे, शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. दादा नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्कार. अवसरीवर.
अवसरीवरनं. किती टोमॅटो आहेत?
आज अं, नऊ कॅरेट आहेत साऊची, बासष्ट बेचाळीसची अठरा कॅरेट.
नऊ नऊ क्रेट. काय आपले किती टोमॅटो आहेत?
आपली टमाटर आपली गाडी धंदा आहे.
अच्छा, गाडी धंदा आहे. गाडी धंदा नंतर तीच इतकं बरं आहे.
काय ती लोकांचे टमाटर नाही निघते.
टोमॅटोला पैसे मिळले तर तुम्हाला पैसे मिळतील. भाऊ नमस्कार, कुठलं गाव आहे?
गाव गुणोरे.
किती टोमॅटो?
नव्वद कॅरेट. नव्वद कॅरेट.
व्यापारी साहेब, आज काय भाव आहेत?
बाजार चांगल्या मालाला आहे, चांगले बाजार आहे.
चांगल्या मालाला म्हणजे कुठला चांगला माल, व्हरायटी कुठली?
साऊ, आर्यमान.
नारायणगावच्या मार्केटमध्ये विविध प्रकारच्या जातींना बाजारभाव त्या मानाने जरी चांगला असला, मिळत असला तर त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा खर्च काही सुटत नाही.